नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नौकरी युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा पोलीस भरती दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस साठी महत्त्वाचा सराव प्रश्न संच घेत आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये घेतलेले आपण जे काही प्रश्न आहेत ते सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला पोलीस भरती दोन हजार चोवीस या वर्षी विचारण्यात आलेले इम्पॉर्टंट प्रश्न आहेत. या व्हिडिओमध्ये आपण शंभर पेक्षा जास्त One liner प्रश्न घेतलेले आहेत, हे आपल्याला सर्वच्या सर्व दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओची पीडीएफ जर डाउनलोड करायची असेल तर मराठी नौकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपला WhatsApp ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जातील. मित्रांनो, हा जो प्रश्न संच असणार आहे हा पोलीस भरतीमध्ये दरवर्षी रिपीट झालेले प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत आणि हा प्रश्न येणाऱ्या मुंबई पोलीस भरतीसाठी सर्वात इम्पॉर्टंट ठरणारे हे प्रश्न असणार आहेत, कारण या शंभर पैकी आपल्याला कमीत कमी साठ प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये याच प्रश्नामधील येणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा आपला प्रश्न काय आहे, टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक दोन हजार चोवीस मध्ये मालिकावीर पुरस्कार कोणत्या खेळाडूला मिळालेला आहे? तर तो मिळालेला आहे पहा जसप्रीत बुमराह, इंडियन बॉलर आहेत, यांना दोन हजार चोवीस चा जो टी ट्वेंटी वर्ल्ड कप झाला तर त्याचा मालिकावीर म्हणून मिळालेला आहे पुरस्कार. त्यानंतरचा प्रश्न आहे, एकोणवीसवी आशियाई क्रीडा स्पर्धा कोणत्या ठिकाणी पार पडली? ती पडली पहा हांगझोऊ या ठिकाणी. त्यानंतरचा प्रश्न आहे, दोन हजार चोवीसच्या पॅरिस ऑलिम्पिक मध्ये उद्घाटन प्रसंगी भारताची ध्वजवाहक महिला खेळाडू कोण होती? तर ती होती पहा पी व्ही सिंधू. त्यानंतरचा प्रश्न आहे, नक्षलवादाचा उगम कोणत्या राज्यातून झालेला आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पश्चिम बंगाल या राज्यामधून. तर मित्रांनो, यावरती एक आपल्याला इम्पॉर्टंट असा प्रश्न विचारला होता की नक्षलवादाचा सुरुवात कोणत्या गावातून झाला? तर पश्चिम बंगाल हे राज्य आहे आणि पश्चिम बंगालमधील नक्षलबारी हे जे गाव आहे या गावामधून नक्षलवादाला सुरुवात झालेली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, तुर्की सिरिया भूकंपानंतर सिरिया आणि तुर्कीला मदत करण्यासाठी भारत सरकारने कोणते ऑपरेशन राबवले होते? तर त्याचं नाव होतं पहा ऑपरेशन दोस्त. हे जे ऑपरेशन आहे हे कशासाठी राबवण्यात आलं होतं? सिरिया आणि तुर्कीमध्ये एक भूकंप झाला होता, तर त्या भूकंपानंतर या दोन देशांना मदत करण्यासाठी भारत सरकारने ऑपरेशन एक राबवलं होतं, ते होतं ऑपरेशन दोस्त. त्यानंतरचा प्रश्न आहे, जागतिक पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात आली आहे? तर ती करण्यात आली आहे पहा जपानला. यानंतरचा प्रश्न आहे, कलेक्टर अंबा हा मुख्यतः कोणत्या तालुक्याशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे पहा सिरोंचा तालुका. यानंतरचा प्रश्न आहे, ड्रॅगन पॅलेस तयार करण्यासाठी ओगावा सोसायटी सोबत कोणत्या व्यक्तीने मुख्य भूमिका बजावलेली आहे? उत्तर आहे पहा सुलेखा कुंभारे यांनी ओगावा सोसायटी सोबत एक भूमिका बजावली होती. कशासाठी? तर ड्रॅगन पॅलेस तयार करण्यासाठी. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात जास्त सिंचन क्षेत्र असलेला जिल्हा कोणता आहे? उत्तर आहे पहा अहमदनगर, किंवा आपल्याला अहमदनगरचं नवीन नाव विचारलं जातं ते आहे पहा अहिल्यानगर.
या ठिकाणी मित्रांनो सर्वात इम्पॉर्टंट तीन प्रश्न आपल्याला लक्षात ठेवायचे. पहिला प्रश्न, दुसरा प्रश्न आणि तिसरा प्रश्न. तर पहिला प्रश्न काय असणार आहे लक्षात ठेवा, अहमदनगरचं नाव बदलून काय ठेवण्यात आलं तर अहिल्यानगर. लक्षात ठेवा, अहिल्या अहिल्यानगर हे अहमदनगरचं नवीन नाव आहे. अजून एक दुसरा जिल्हा आहे आपला औरंगाबाद, तर त्याचं नवीन नाव आहे पहा छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर तिसरा एक जिल्हा आहे पहा, तो आहे उस्मानाबाद. तर उस्मानाबादचं नवीन नाव काय आहे पहा, धाराशिव. म्हणजे यांना जे नवीन नाव देण्यात आले ते आपण घेतलेले आहेत. कधी कधी आपल्याला याच प्रश्नांची उलट उत्तरं विचारली जातात. छत्रपती संभाजीनगरचं प्राचीन नाव काय आहे तर लक्षात ठेवायचे खडकी हे जुनं नाव आहे आणि अहमदनगर सॉरी धाराशिव जे आहे याचं जुनं नाव विचारलं तर उस्मानाबाद, आणि उस्मानाबाद पेक्षा जुनं जर विचारलं तर ते आहे पहा धाराशिवच. यानंतरचा प्रश्न आहे, महात्मा गांधी तंटामुक्त ग्राम समितीचा अध्यक्ष निवडीचा अधिकार हा कोणाकडे असतो? तर तो आहे पहा ग्रामसभेला. यानंतरचा प्रश्न आहे, a nation in the making या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी लिहिलेलं खूप महत्वाचं पुस्तक आहे पहा, a nation in the making. यानंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रपती भवनातील प्रतिष्ठित दरबार हॉल याचे नाव बदलून काय करण्यात आले आहे? तर याचं उत्तर आहे पहा गणतंत्र मंडप हे जे आहे हे दरबार हॉलचं नवीन नाव आहे. यानंतरचा प्रश्न आहे, भारताच्या लोकसभेच्या पहिल्या महिला सभापती कोण आहेत? तर ते आहेत पहा मीरा कुमार ह्या ज्या आहेत या लोकसभेच्या पहिल्या महिला सभापती ठरलेल्या आहेत. मित्रांनो हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे, कारण हा प्रश्न देशातील आणि भारतातील म्हणजे राज्यातील ज्या प्रथम महिला आहेत त्यांच्यावरती हा प्रश्न आपल्याला येऊ शकतो. यानंतरचा प्रश्न आहे, नांदेड जिल्ह्याचे पूर्वीचे नाव काय होते? तर नांदेड जिल्ह्याचं नंदीग्राम हे जे आहे हे पूर्वीचं नाव होतं. यानंतर प्रश्न आहे पहा, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचे पूर्वीचे नाव काय होते? या ठिकाणी पूर्वीचे अर्थ म्हणजे पहा आपण म्हणू शकतो काय त्याला प्राचीन नाव, लक्षात ठेवा. तर पूर्वीचं नाव होतं छत्रपती संभाजीनगरचं खडकी, पण संभाजीनगर हे जे आहे हे औरंगाबाद या शहराचं किंवा या जिल्ह्याचं नाव आहे. कधी कधी आपल्याला औरंगाबाद जर ऑप्शन मध्ये आलं तर औरंगाबाद देखील उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे, भारत सरकारने नुकतेच कोणत्या देशाच्या नागरिकांसाठी व्हिसा सेवा रद्द केलेली आहे? तर ती केलेली आहे पहा कॅनडासाठी व्हिसा रद्द केलेला आहे. यानंतरचा प्रश्न आहे, भारताकडून ऑस्कर नामांकनासाठी पाठविण्यात आलेला पहिला मराठी चित्रपट कोणता आहे? तर त्या चित्रपटाचं नाव आहे पहा श्वास. हा प्रश्न थोडासा अजून एक इम्पॉर्टंट आहे. भारताकडून ऑस्करसाठी पाठवण्यात आलेला एक चित्रपट आहे, या ठिकाणी पहिला मराठी विचारला आहे, तर तो आहे पहा श्वास. यानंतरचा प्रश्न आहे, सन दोन हजार चोवीस मध्ये I C C T twenty विश्वचषकाच्या अंतिम फेरीत भारताने कोणत्या संघाचा पराभव केला? म्हणजे या ठिकाणी प्रश्न असा विचारलाय की भारतासोबत फायनल मध्ये कोणता देश होता? तर पहा इंडिया वर्सेस साऊथ आफ्रिका, म्हणजेच दक्षिण आफ्रिका हे आपलं उत्तर असणार आहे, कारण इंडियाने दक्षिण आफ्रिकेला फायनल मध्ये हरवलं आहे, म्हणजेच अंतिम फेरीमध्ये भारताविरुद्ध दक्षिण आफ्रिका होती आणि ती सेमी फायनल हरलेली आहे.
यानंतरचा प्रश्न आहे, शक्ती हा लष्कर सराव कोणत्या दोन देशांमध्ये आयोजित करण्यात येतो? तर शक्ती हा जो लष्कर सराव आहे हा भारत व फ्रान्स या दोन देशांमधला लष्करी सराव आहे. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? रश्मी शुक्ला या ज्या आहेत या सध्याच्या पोलीस महासंचालक आहेत. आणि हा प्रश्न मित्रांनो अंडरलाईन करून ठेवा किंवा नोट करून ठेवा. त्यामुळेच म्हणतो प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ आपण डाउनलोड करत राहा. आपल्या टेलिग्रामवरती प्रत्येक पीडीएफ आपण फ्रीमध्ये देत आहोत. कारण पोलीस महासंचालक यावरती जर विचार केला तर दोन हजार चार पासून हा प्रश्न आपल्याला जवळपास एकशे त्रेचाळीस वेळा विचारण्यात आलेला आहे. तर सध्याचे पोलीस महासंचालक आहेत रश्मी शुक्ला. यानंतरचा प्रश्न आहे, कोण भारतीय वंशाचे व्यक्ती ब्रिटनचे पंतप्रधान आहेत? तर लक्षात ठेवा, ऋषी सुनक हे जे आहेत हे ब्रिटनचे पंतप्रधान आहेत आणि ते भारतातील किंवा भारतीय वंशाचे व्यक्ती आहेत. यानंतरचा प्रश्न आहे, माजी पोलीस महासंचालक मीरा बोरवणकर यांनी कोणते पुस्तक लिहिलेले आहे? तर त्या पुस्तकाचं नाव आहे पहा मॅडम कमिशनर हे पुस्तक. मित्रांनो हा देखील प्रश्न थोडासा नोट करून ठेवायचा आहे, कारण हा प्रश्न आपल्याला दोन हजार चोवीस मध्ये दोन वेळा विचारण्यात आलेला आहे. आणि यातील जे काही आपण शंभर प्रश्न घेतलेले आहेत हे शंभरचे शंभर प्रश्न आपल्याला दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले आहेत. पहा यानंतरचा प्रश्न आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे म्हणजेच आर बी आय चे विद्यमान गव्हर्नर कोण आहेत? विद्यमान म्हणजे कोण, तर सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? तर पहा या ठिकाणी शशिकांत झालेला आहे, पण ते शक्तिकांत दास, शक्तिकांत शक्तिकांत दास हे जे आहेत हे सध्याचे आरबीआय चे गव्हर्नर आहेत. लक्षात ठेवायचे, थोडीशी मिसप्रिंट होऊ शकते तर त्यावर आपण सोल्युशन देखील देत आहोत. शक्तिकांत दास हे जे आहेत आरबीआय चे सध्याचे गव्हर्नर आहेत. यानंतरचा प्रश्न आहे, ट्वेल्थ फेल हा सिनेमा कोणत्या पोलीस अधिकाऱ्याच्या जीवनावर आधारित आहे? मित्रांनो लक्षात ठेवायचे, ट्वेल्थ फेल हा जो मूवी आहे हा सर्वात उत्कृष्ट ठरलेला चित्रपट देखील आहे. तर हा आहे मनोज कुमार शर्मा हे जे पोलीस अधिकारी आहेत, I P S अधिकारी, तर त्यांच्या जीवनावरचा चित्रपट आहे ट्वेल्थ फेल. यानंतरचा प्रश्न आहे, T twenty cricket world cup दोन हजार चोवीस साठी कोणता देश यजमान होता? म्हणजे यजमान म्हणजे काय, तर कोणत्या देशामध्ये टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीस भरवलेली होती स्पर्धा? तर ती भरवली होती पहा यू एस ए म्हणजेच अमेरिकामध्ये भरवण्यात आली होती. यानंतरचा प्रश्न आहे, सावित्रीबाई फुले यांचा जन्म कधी झाला? तर त्यांचा जन्म आहे तीन जानेवारी अठराशे एकतीस साली सावित्रीबाई फुले यांचा जन्म झालेला आहे. यानंतरचा प्रश्न आहे, राजवाड्यांचे शहर म्हणून कोणत्या शहराची ओळख आहे? तर राजवाड्यांचे शहर कोलकाता या शहराला ओळखलं जातं. यानंतरचा प्रश्न आहे, स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिन कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर तो केला जातो पहा राष्ट्रीय युवक दिन. लक्षात ठेवायचंय, बारा जानेवारीला हा दिवस साजरा केला जातो, राष्ट्रीय युवक दिन. त्यावर आपल्याला अजून एक प्रश्न अल्टरनेट करून विचारला होता, तर राष्ट्रीय युवक दिन हा दिवस कोणाच्या जन्मदिनानिमित्त साजरा केला जातो? तर तो केला जातो स्वामी विवेकानंद यांच्या जन्मादिवशी.
त्यानंतरचा प्रश्न आहे, रोशा जातीचे गवत राज्यामध्ये आपल्या कोणत्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर आढळून येते? तर पहा धुळे, नंदुरबार आणि जळगाव हे जे जिल्हे आहेत तर या जिल्ह्यामध्ये रोशा जातीचं एक गवत आहे आणि हे मुख्यतः याच प्रमाणावर याच जिल्ह्यांमध्ये आढळून येतं. यानंतरचा प्रश्न आहे, डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लिहिलेला हा ग्रंथ आहे पहा डिस्कवरी ऑफ इंडिया. लक्षात ठेवायचं, हे पुस्तक थोडंसं महत्वाचं आहे आणि यावेळेस आपल्याला दोन हजार एकोणवीस ला हा प्रश्न विचारला होता, दोन हजार बावीस ला सुद्धा विचारला आणि दोन हजार चोवीस ला सुद्धा विचारण्यात आलेला आहे. यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणाला म्हटलं जातं? तर डॉक्टर एम एस स्वामीनाथन हे जे आहेत यांना भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हटलं जातं. या ठिकाणी अजून एक इम्पॉर्टंट प्रश्न आहे पहा, जागतिक हरित क्रांती कोणती? जागतिक, लक्षात ठेवा आपल्या राष्ट्रीय किंवा भारतीय हरित क्रांतीचे जनक स्वामीनाथन आणि जागतिक जर विचारलं तर नॉर्मन बोरलॉग, नॉर्मन बोरलॉग हे जे आहेत हे यांना हरित जागतिक हरित क्रांतीचे जनक म्हणतात. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या शहराला इंद्राची नगरी म्हणून ओळखले जाते? तर अमरावती हे शहर आहे, अमरावती शहराला इंद्रनगरी किंवा इंद्राची नगरी म्हणून ओळखले जाते. यानंतरचा प्रश्न आहे, रॅमन मॅग्सेसे पुरस्कार मिळविणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण आहेत? लक्षात ठेवायचे, पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती तर ते आहेत आचार्य विनोबा भावे. यानंतरचा प्रश्न आहे, शनी या ग्रहाचा शोध लावण्याचे श्रेय कोणत्या शास्त्रज्ञास दिले जाते? शनी जो ग्रह आहे असं कोणी म्हटलं म्हणजे म्हणता येतं की शनी ग्रहाचा शोध कोणी लावला, तर तो लावला पहा गॅलिलिओ या शास्त्रज्ञाने. यानंतरचा प्रश्न आहे, स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? उत्तर आहे याचं एम एच म्हणजेच महाराष्ट्र हे जे राज्य आहे हे असं देशातील पहिलं राज्य ठरलं की त्या ठिकाणी त्यांनी एक स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन केलेला आहे. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस राज्याचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर उत्तर आहे याचं पहा अशोक सराफ यांना दोन हजार चोवीस चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आला आहे आणि तो आपल्या महाराष्ट्र राज्याचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. आपल्या भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता आहे मित्रांनो? भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे भारतरत्न. भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे आणि आपल्या राज्याचा महाराष्ट्र भूषण. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील मान्सून पावसावर परिणाम करणारा एल निनो हा कोणत्या ठिकाणी प्रवाह आहे? तर तो आहे पॅसिफिक महासागर किंवा प्रशांत महासागरामध्ये आहे पहा एल निनो. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या घटना दुरुस्तीचे वर्णन मिनी घटना म्हणून केले जाते? हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचे. प्रश्न आपण हा नोट करून ठेवा. मिनी घटना म्हणून कोणत्या घटना दुरुस्तीला ओळखलं जातं? तर जी बेचाळीसवी घटना दुरुस्ती झाली तर त्या बेचाळीसव्या घटना दुरुस्तीला मिनी घटना म्हणून ओळखलं जातं.
यानंतरचा प्रश्न आहे, कोविड नाईन्टीन महामारीमुळे परदेशात अडकलेल्या भारतीय नागरिकांना परत आणण्यासाठी कोणते अभियान राबवण्यात आलेले होते? लक्षात ठेवा, ऑपरेशन वंदे भारत हे ऑपरेशन खूप महत्वाचं आहे, कारण आपल्याकडे दोन हजार वीस दोन हजार एकवीस ला या दोन वर्षामध्ये कोविड नाईन्टीन हा जो आजार आहे हा खूप मोठ्या प्रमाणात होता. त्या ठिकाणी आपलं लॉकडाऊन देखील पडलं होतं. तर त्याच महामारीमुळे जे आपल्या भारतातील प्रवासी आहेत किंवा भारतातील जे लोक आहेत ते परदेशामध्ये अडकून बसले आहेत, अशा नागरिकांना भारतामध्ये परत आणण्यासाठी एक ऑपरेशन राबवलं होतं, ते होतं ऑपरेशन वंदे भारत. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील देवळाली या येथील अग्नि वॉरियर हा युद्ध सराव भारत आणि कोणत्या देशादरम्यान पार पडलेला आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पहा, भारत आणि सिंगापूर या दोन देशादरम्यान अग्नि वॉरियर हा जो युद्ध सराव आहे तो झाला होता, पण तो कोणत्या ठिकाणी, तर देवळाली या ठिकाणी. यानंतरचा प्रश्न आहे, जिल्हा नियोजन आणि जिल्हा मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? हा प्रश्न झेडपी साठी खूप वेळा विचारण्यात आला होता आणि हा प्रश्न आपल्याला पहा जिल्हा नियोजनावरती सुद्धा विचारला जातो. तर जिल्हा नियोजन आणि जिल्हा मंडळाचे अध्यक्ष हे त्या जिल्ह्याचे पालकमंत्री असतात. लक्षात ठेवा, जिल्ह्याचे पालकमंत्री. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे राज्य फुलपाखरू कोणते आहे? तर ते आहे पहा ब्लू मॉर्मॉन हे जे आहे हे आपल्या राज्याचं राज्य फुलपाखरू आहे. यानंतरचा सण आहे पहा ओणम हा सण प्रामुख्याने कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर तो केला जातो पहा केरळ या राज्यामध्ये. यानंतरचा प्रश्न आहे, मुंबईचा सिंह हे टोपण नाव कोणत्या व्यक्तीस देण्यास आलेले आहे? फिरोज शाह मेहता हे आपलं उत्तर असणार आहे, कारण फिरोज शाह मेहता यांना मुंबईचा सिंह म्हणून ओळखलं जातं. यानंतरचा प्रश्न आहे, चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे लँडर उतरवणारा जगातील पहिला देश कोणता ठरला? उत्तर आहे याचं भारत हा जगातील असा पहिला देश ठरला आहे की त्याने चंद्राच्या साऊथ पोलवरती, लक्षात ठेवा कोणता, दक्षिण ध्रुव म्हणजेच कोणता, तर साऊथ पोलवरती यशस्वीपणे लँडर उतरवणारा हा जगातील पहिला देश ठरलेला आहे. यानंतरचा प्रश्न आहे, कोयना नगराला कोणत्या वर्षी भूकंपाचा भीषण तडाखा बसला होता? तर तो बसला होता पहा एकोणीसशे सदुसष्ट साली. यानंतरचा प्रश्न आहे, कॉमनवेल साहित्य साप्ताहिकाचे संस्थापक कोण होते? तर कॉमनवेल हे जे साप्ताहिक होतं हे ॲनी बेझंट यांनी स्थापन केलं होतं. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या शस्त्राला महाराष्ट्राचे राज्यशस्त्र म्हणून जाहीर करण्यात आलेले आहे? पहा आपल्या राज्याचं राज्यशस्त्र म्हणून दांडपट्टा हे जे शस्त्र आहे याला घोषित करण्यात आलं आहे. यानंतरचा प्रश्न आहे, सत्त्याण्णववे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी पार पडले? हे पडलं पहा अंमळनेर या ठिकाणी. यानंतरचा प्रश्न आहे, सध्या भारतात एकूण किती व्याघ्र प्रकल्प आहेत? पहा या ठिकाणी व्याघ्र प्रकल्प विचारला आहे, तर भारतामध्ये एकूण आपल्या चोपन्न व्याघ्र प्रकल्प आहेत. यानंतरचा प्रश्न आहे, हिटलर याने कोणत्या वर्षी आत्महत्या करून घेतली होती? हिटलर हा जो आहे पहा लक्षात ठेवा जर्मनचा तानाशाह म्हणून त्याला ओळखलं जातं आणि हिटलरने स्वतः आत्महत्या केलेली होती पहा, तर ती केली होती एकोणीसशे पंचेचाळीस या वर्षी.
त्यानंतरचा प्रश्न आहे, हरित धोरण जाहीर करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर ते आहे पहा महाराष्ट्र. त्यानंतर प्रश्न आहे, व्याघ्र गणना दोन हजार बावीस नुसार भारतामध्ये वाघांची संख्या किती आहे? तीन हजार एकशे सदुसष्ट इतके वाघ आहेत पहा दोन हजार बावीसच्या व्याघ्र जनगणनेनुसार. त्यानंतरचा प्रश्न आहे, केंद्र शासनाने आयुष्यमान भारत ही योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? केंद्र शासनाची आयुष्यमान भारत योजना ही आरोग्याशी संबंधित आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतरत्न पुरस्कार मिळवणारी महाराष्ट्रातील पहिली व्यक्ती कोण ठरली? तर धोंडो केशव कर्वे हे महाराष्ट्रातील असे पहिले व्यक्ती होते की त्यांना भारतरत्न मिळालेला आहे. लक्षात ठेवा, भारतरत्न मिळालेली पहिली महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण? तर धोंडो केशव कर्वे. आणि रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण? तर आचार्य विनोबा भावे. यानंतरचा प्रश्न आहे, नवी दिल्लीमध्ये वन वीक वन लॅब हा कार्यक्रम कोणी लॉन्च केला होता? तर तो केला डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या विमानतळाला शहीद भगतसिंग यांचे नाव देण्यात आलेले आहे? तर ते आहे पहा चंदीगड विमानतळ यांना भगतसिंग यांचं नाव देण्यात आलं आहे. त्यानंतर प्रश्न आहे, सिंधुताई सपकाळ यांचे आत्मचरित्र कोणतं आहे? तर मी वनवासी हे सिंधुताई सपकाळ यांचं आत्मचरित्र आहे. त्यानंतर आहे पहा, भारत यजमानपद भूषवित असलेला जी ट्वेंटी बैठकीचं घोषवाक्य काय आहे? तर घोषवाक्य काय आहे पहा, जी ट्वेंटीचं भारताच्या यजमानपद भूषवलेलं आहे, त्यामध्ये वसुधैव कुटुंबकम हे घोषवाक्य आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, पोलीस हुतात्मा दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? एकवीस ऑक्टोबर. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणत्या शहराचे नामकरण धाराशिव असे करण्यात आलेले आहे? तर ते आहे पहा उस्मानाबाद या जिल्ह्याचं नाव आहे धाराशिव, म्हणजेच त्याचं नवीन नाव ठेवण्यात आलेलं आहे पहा धाराशिव. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने दोन हजार तेवीस मध्ये पुरुष हॉकी वर्ल्ड कप आयोजित केला होता? याचं उत्तर होईल ओडिसा राज्याने. त्यानंतरचा प्रश्न आहे, टोकियो ऑलिम्पिक दोन हजार वीस मध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली होती? तर टोटल सात पदकं जिंकली होती, त्यामध्ये एक गोल्ड होतं. लक्षात ठेवा, या ठिकाणी आपण एक वेळा प्रश्न विचारला होता, त्या ठिकाणी चुकून आपल्याकडून भारताने एकूण सात गोल्ड मेडल असं उत्तर आलं होतं. तर भारताने एकूण दोन हजार वीसच्या ऑलिम्पिकमध्ये सात पदकं जिंकली होती, त्यातील एक गोल्ड होतं. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे विद्यमान सरन्यायाधीश कोण आहेत? तर ते आहेत पहा न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड हे सध्याचे विद्यमान म्हणजे सध्याचे सरन्यायाधीश आहेत. यानंतर प्रश्न आहे, बुकर व इंटरनॅशनल हा इंग्रजी भाषेतील अनुवादासाठी दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार दोन हजार बावीस मध्ये कोणास मिळाला? तर तो मिळाला आहे पहा गीतांजली श्री यांना.
यानंतरचा प्रश्न आहे, मीराबाई चानू ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर वेट लिफ्टिंग या खेळाशी संबंधित आहे मीराबाई चानू. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनातर्फे कोणता दिवस माहिती अधिकार दिन म्हणून साजरा केला जातो? अठ्ठावीस सप्टेंबर हा दिवस महाराष्ट्राकडून माहिती अधिकार दिवस म्हणून घोषित केला आहे. यानंतरचा प्रश्न आहे, जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? उत्तर आहे याचं जिनिव्हा. यानंतर प्रश्न आहे, आर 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 म्हणजे ट्रिपल आर हा चित्रपट मूळ कोणत्या भाषेमध्ये प्रदर्शित करण्यात आला होता? तर आर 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 हा जो मूवी आहे हा प्रॉपर तेलुगू भाषेतील पिक्चर होता. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? उत्तर आहे पहा सी पी राधाकृष्णन. लक्षात ठेवा, हे जे आहेत एक ऑगस्ट एक ऑगस्ट दोन हजार चोवीस एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून आहेत पहा सी पी राधाकृष्णन. त्याआधी कोण होते? रमेश बैस. लक्षात ठेवा, हा प्रश्न थोडासा मित्रांनो इम्पॉर्टंट आहे, मुंबई पोलीस भरतीसाठी हा प्रश्न येण्याची शक्यता आहे. यानंतरचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय योग दिन किंवा आंतरराष्ट्रीय योगा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? उत्तर आहे एकवीस जूनला. यानंतरचा प्रश्न आहे, सध्या भारतातील सर्वात वेगवान रेल्वे कोणती आहे? वंदे भारत ही सध्याची वेगवान रेल्वे आहे. यानंतरचा प्रश्न आहे, भारताचे पहिले चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ म्हणजे सी डी एस कोण होते? बिपिन रावत हे भारतातील आपल्या सर्वात पहिले सी डी एस ठरलेले आहेत. यानंतर प्रश्न आहे, वर्ल्ड ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप मध्ये सुवर्ण पदक जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरला? उत्तर आहे नीरज चोप्रा. तर नीरज चोप्रावरती अजून एक प्रश्न विचारला जातो की नीरज चोप्रा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर नीरज चोप्रा हे जे आहेत पहा मित्रांनो, हे भालाफेक या खेळाशी संबंधित असणारे खेळाडू आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, जागतिक रेसलिंग चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस मध्ये भारताच्या कोणत्या रेसलरने कांस्य पदक पटकावलं होतं? तर अंतिम पंघाल यांनी कांस्य पदक पटकावलं होतं. कशामध्ये? तर जागतिक रेसलिंग चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस मध्ये. यानंतरचा प्रश्न आहे, P M Kisan A I chatbot, लक्षात ठेवा ए I chatbot म्हणजेच किसान ई मित्र याला कोणी लॉन्च केला आहे? उत्तर आहे याचं कैलास चौधरी यांनी लॉन्च केला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, Miss Earth India twenty twenty three हा किताब कोणत्या सुंदरीने जिंकलेला आहे? तर उत्तर आहे प्रियन सेन यांनी. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या देशाने जगातील पहिली एथेनॉलवर चालणारी कार लॉन्च केली आहे? तर भारताने एथेनॉलवर चालणारी पहिली कार जी आहे ही लॉन्च केली आहे. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या शहरात भारतातील पहिला भूमिगत वीज ट्रान्सफॉर्मर स्टेशन स्थापन करण्यात आले आहे? भारतातील पहिले भूमिगत वीज ट्रान्सफॉर्मर स्टेशन हे जे आहे हे बँगलोरमध्ये स्थापन केलं गेलं. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारद्वारे भारताचा पहिला कृषी डेटा एक्सचेंज लॉन्च करण्यात आलेला आहे? तर तो तेलंगणा राज्याचा आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, प्राचीन संस्कृत महाकाव्य महाभारत याचे लेखक खालीलपैकी कोणते ऋषी आहेत? तर महाभारत हे जे आहे कोणी लिहिलेलं आहे? तर व्यास ऋषी यांनी.
यानंतरचा प्रश्न आहे, सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा जगात कितवा क्रमांक आहे? तर भारतामध्ये सौर ऊर्जेमध्ये भारताचा तिसरा क्रमांक आहे. यानंतरचा प्रश्न आहे, कोणता पोर्तुगीज प्रवासी चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये भारतात जलमार्गे आला होता? तर तो होता पहा वास्को दी गामा. मित्रांनो, वास्को दी गामावरती अजून एक प्रश्न विचारण्यात आला होता की भारतामध्ये वास्को दी गामा कोणत्या वर्षी आला? तर तो आला पहा चौदाशे अठ्ठ्याण्णव या वर्षी. कोण आला? तर वास्को दी गामा. तो पोर्तुगीज एक प्रवासी होता. कोणत्या ठिकाणी आला? तर कलिकत बंदरावरती तो पोहोचला होता. लक्षात ठेवा, यावरती दोन तीन प्रश्न आपल्याला हे नेहमी विचारण्यात आलेले आहेत. यानंतरचा प्रश्न आहे, महाभारतात धृतराष्ट्र राजाच्या पत्नीचे नाव काय होते? उत्तर आहे गांधारी. यानंतरचा प्रश्न आहे, स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिन कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर राष्ट्रीय युवक दिन म्हणून स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिन बारा जानेवारी हा आहे आणि यालाच राष्ट्रीय युवक दिन म्हणून साजरा केलं जातं. यानंतरचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय व्यापाराशी संबंधित समस्यांवर विचार विनिमय करण्यासाठी छप्पन्न राष्ट्रांची एक बैठक कोणत्या ठिकाणी पार पडली होती? तर क्युबा या ठिकाणी पार पडलेली आहे छप्पन्न राष्ट्रांची बैठक, जी की आंतरराष्ट्रीय व्यापाराशी ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत यावरची तोडगा काढण्यासाठी. यानंतरचा प्रश्न आहे, जपानमधील कुस्तीचा कोणता प्रकार जगप्रसिद्ध आहे? तर तो आहे पहा सुमो कुस्ती ही जगामध्ये जपानमध्ये आहे आणि ती जागतिक लेवलला फेमस आहे. यानंतरचा प्रश्न आहे, उगवत्या सूर्याचा देश कोणत्या देशाला म्हटले जाते? उत्तर आहे जपान. यानंतरचा प्रश्न आहे, सौदी अरेबियाच्या ग्रामीण भागात कोणत्या भटक्या जमातीचे लोक राहतात? उत्तर आहे पहा बदाऊन ही भटकी जमात आहे जी सौदी अरेबियाच्या खेड्याच्या भागामध्ये आपल्याला आढळून येते. यानंतरचा प्रश्न आहे, जॉर्ज टाउन हे शहर कोणत्या खनिज उद्योगासाठी प्रसिद्ध आहे? तर याचं उत्तर आहे पहा चांदी खनिज उद्योगासाठी प्रसिद्ध आहे जॉर्ज टाउन. यानंतर प्रश्न आहे पहा, तुर्कीमध्ये भूकंप झाल्यानंतर भारत सरकारने केलेल्या मदत मोहिमेचं नाव काय होतं? तर ऑपरेशन दोस्त. आपण हा प्रश्न परत एक वेळा मित्रांनो घेतलेला आहे. यानंतरचा प्रश्न आहे, कतारमध्ये पार पडलेल्या फुटबॉल विश्वचषक स्पर्धेचा विजेता कोणता संघ किंवा कोणता देश ठरला? तर अर्जेंटिना हा देश आहे जो फुटबॉलचा विजेता ठरला. कधी? कतारमध्ये झालेल्या. यानंतरचा प्रश्न आहे, जगातील सर्वात लहान देश म्हणून कोणता देश ओळखला जातो? तर जगातील सर्वात लहान देश आहे पहा व्हॅटिकन सिटी. यानंतरचा प्रश्न आहे, ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात कधी करण्यात आली आहे? एकोणीसशे साठ साली ज्ञानपीठ पुरस्कार सुरू झाले आहेत. ग्रॅमी पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर संगीत क्षेत्राशी संबंधित आहे पहा ग्रॅमी पुरस्कार. यानंतरचा प्रश्न आहे, रेल्वे बोर्डाची पहिली महिला चेअरपर्सन म्हणून कोणाची निवड झाली? जया वर्मा सिन्हा ह्या ज्या आहेत हे रेल्वे बोर्डातील पहिली महिला चेअरपर्सन म्हणून ठरलेली आहे.
तर मित्रांनो, हे होते पहा महत्वाचे शंभर प्रश्न आणि हे जे शंभर प्रश्न आहेत हे टोटल प्रश्न आपण दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीमधील घेतलेले आहेत. त्यामुळे जी उरलेली मुंबईची पोलीस भरती आहे त्यासाठी सर्वांनी हे प्रश्नसंच मित्रांनो पाठ करून ठेवा, कारण या शंभर पैकी आपल्याला कमीत कमी साठ ते सत्तर प्रश्न जशास तसे पडण्याची दाट शक्यता आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रामध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नौकरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कारण मित्रांनो, येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांचे आपण क्वेश्चन सेट या चॅनलवरती घेत आहोत, त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ जर मिळवायची असेल तर मराठी नौकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन जॉईन करा, म्हणजे आपल्याला पीडीएफ फ्रीमध्ये मिळून जातील. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.